नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एन एस पी पोर्टलवर शिष्यवृत्तीसाठी नवीन विद्यार्थ्यांचे अर्ज कसे भरायचे. अर्ज भरण्यापूर्वी सुरुवातीला आपल्याला विद्यार्थ्याचा O T R number generate करावा लागेल. O T R number generate करण्यासाठी विद्यार् विद्यार्थ्यांनी मोबाईलमध्ये आधार फेस आर डी आणखी N S P O T R हे दोन ॲप इन्स्टॉल करावे लागतील. ते ॲप इन्स्टॉल करून रजिस्टर यावरती क्लिक करून सर्व माहिती रजिस्टर करावं लागेल. त्यानंतर फेस ऑथेंटिकेशन, फेस ऑथेंटिकेशननंतर O T R number generate होईल. O T R number generate झाल्यानंतर हा ओ टी आर क्रमांक व पासवर्ड आणि कॅप्चा टाकून विद्यार्थ्यांनी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यापूर्वी सर्व डॉक्युमेंट्स विद्यार्थ्याच्या जवळ असावेत. विद्यार्थ्याचे academic details, basic details, Aadhaar card, गेल्या वर्षी मार्क किती पडले त्यासाठी मार्कशीट, उत्पन्न ते प्रमाणपत्र, जातीचा दाखला लागू असेल तर इत्यादी सर्व डॉक्युमेंट त्यांच्या जवळ असावेत. लॉग इन केल्यानंतर नवीन अर्ज भरण्यासाठी अप्लाय फ्रेश या बटनावरती क्लिक करून गाईडलाईन्स वाचा. त्यानंतर गाईडलाईन्स ॲक्सेप्ट करून प्रोसीड करा. प्रोसीड केल्यानंतर विद्यार्थी नववी दहावीमध्ये शिक्षण घेत असेल तर प्री मॅट्रिक निवडायचं आहे. शिष्यवृत्तीचा प्रकारमध्ये जर शिष्यवृत्ती हवी असेल तर स्कॉलरशिप निवडायचं आहे आणि त्यानंतर सबमिट करा. सबमिट केल्यानंतर आपलं ॲप्लिकेशन जे आहे याच्यापूर्वीच माहिती भरली असेल आणि लॉग इन केल्यानंतर हा प्रोसीडचा बटनवरती क्लिक करून तुम्ही अर्ज भरण्यासाठी प्रोसीड करायचा आहे. प्रोसीड केल्यानंतर अर्जाचे स्टेटस काय आहे ते दिसेल आणि त्यानंतर आपल्याला फिल ॲप्लिकेशनवरती क्लिक करून आपल्याला अर्ज भरायचा आहे. फिल ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर जनरल जी इन्फॉर्मेशन आहे ती विद्यार्थ्याची दिसेल. ज्यावेळी आपण अप्लाय फॉर फ्रेशवरती क्लिक केल्यानंतर ते academic year, domicile state, scholarship category आणि ॲप्लिकेशन टाईप ही सर्व माहिती दिसेल. पर्सनल इन्फॉर्मेशन आहे ही ओ टी आर जनरेट करत असताना आपण भरलेली माहिती आहे. आता यानंतर आपल्याला ही सर्व माहिती भरायची आहे. त्यानंतर कम्युनिटी कोणत्या कम्यु कोणत्या कम्युनिटीमधील आहे, एन एम एसाठी अर्ज भरत असेल तर ज्या प्रवर्गातून विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मंजूर झालेली आहे तो प्रवर्ग त्यामध्ये टाका. रिलिजन, फॅमिली आणि इन्कम जे तहसीलदार यांच्या प्र यांच्या सहीच्या प्रमाणपत्रावर उपलब्ध आहे ते प्रमाणपत्र, disable disable yes no, marital status आणि जी इतर जी माहिती विचारली ती सर्व माहिती भरण्यात यावी. विद्यार्थ्याचा ॲड्रेस डिटेल्स सर्व डिटेलमध्ये भरण्यात यावे आणि त्यानंतर सेव्ह ॲज ड्राफ्ट या बटनावरती क्लिक करा आणि नंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनावरती क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर जनरल इन्फॉर्मेशन आपण जी भरलेली आहे ती सेव्ह होईल. आता आपल्याला अकॅडमिक डिटेल्स, प्रेझेंट कोर्सेस ही सर्व आपल्याला माहिती भरायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला शाळा निवडायची आहे. त्यासाठी गेट इन्स्टिट्यूट या बटनावरती क्लिक करा. नवीन पॉपअप विंडो ओपन होईल. त्यामध्ये तीन ऑप्शन आहेत. तुम्ही शाळेच्या नावानुसार, ए आय सीच्या कोडनुसार, कॉलेज आणि यू डायसनुसार शाळा निवडू शकता. तर शाळेच्या नावानुसार शाळा न निवडता यू डायसनुसार निवडा, कारण एका जिल्ह्यामध्ये एकाच नावाच्या मल्टिपल शाळा असू शकतात आणि चुकीची शाळा निवडली तर अर्ज पडताळणी करत असताना अडचण येईल. मग यू डायस क्रमांक टाकून सर्च बटनावरती क्लिक करा. त्या यू डायसची शाळा दिसेल, ती निवडा. येस बटनावरती क्लिक करा.
ती शाळा तुमची निवडलेली आहे. एकदा खात्री करून घ्या निवडलेली शाळा बरोबर आहे का. त्यानंतर प्रेझेंट क्लास, वर्ग सुरू झालेली तारीख, त्यानंतर विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर नंबर, विद्यार्थ्याने शाळेमध्ये ॲडमिशन कधी घेतली ते वर्ष, रोल नंबर, तुकडी, शाळेचा प्रकार, हॉस्टेलर आहे का, प्रिव्हियस इयर अकॅडमिक डिटेल्समध्ये कोणता बोर्ड आहे, एस एस सी बोर्डच्या अंडर शाळा असेल तर Maharashtra state board of secondary and higher secondary Pune हे निवडायचं आहे यादीमधून तुम्हाला. त्यानंतर प्रिव्हियस पासिंग इयर दोन हजार तेवीस येईल. प्रिव्हियस क्लास जर विद्यार्थी सध्या चालू वर्षी नववीत असेल तर आठवी म्हणून येईल. प्रिव्हियस क्लास पर्सेंटेज जे आठवीमध्ये पर्सेंटेज एक्झॅक्ट पडलेलं ते पर्सेंटेज टाकायचं आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम डिटेल्स, जर विद्यार्थी एन एम एससाठी जर अर्ज भरत असेल तर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम नेममध्ये N M S exam conducted by परीक्षा परिषदमार्फत जर परीक्षा दिली असेल तर महाराष्ट्र येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम रोल नंबर टाकायचा आहे, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम इयर टाकायचा आहे. सेव्ह ॲज ड्राफ्ट या बटनावरती क्लिक करून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या कंटिन्यू बटनावरती क्लिक करा. ही सर्व भरलेल्या माहितीच्या आधारित तुम्हाला कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळू शकतो ह्या योजनाची नाव येईल. त्यामधून तुम्हाला जी हवी आहे जास्त लाभाची योजना निवडण्यात यावी. निवडून सेव्ह ॲज ड्राफ्टवरती क्लिक करा आणि नंतर सेव्ह आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरलेली तुमची सेव्ह झालेली आहे. पुन्हा नेक्स्ट बटनावरती क्लिक करा. आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता अपलोड करत असताना या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट, ज्या प्रवर्गातून विद्यार्थ्याची निवड झालेली आहे ते कास्ट सर्टिफिकेट हे स्कॅन करून अटॅच करायचे आहे. ही हे डॉक्युमेंट अपलोड करत असताना जे तुम्ही फाईल साईज आहे ती वीस के बी ते दोनशे के बी या दरम्यानची ती पी डी एफ फाईल असावी, त्याची साईज असावी, पी डी एफ किंवा इमेज जे बनवणार आहात ते. आणि साईज कमी केल्यानंतर ती रिडेबल असावं. ज्यावेळी सेकंड लेवलला शिक्षणाधिकारी स्तरावर जे पडताळणी होणार आहे त्यावेळी ती डाउनलोड केल्यानंतर काय डॉक्युमेंट अपलोड केलेले आहे त्यातले सर्व नीट वाचता यावं असं रिडेबल तुम्ही स्कॅन करून अटॅच करा. हे दोन्ही डॉक्युमेंट अपलोड झाल्यानंतर <clears throat> final submit या बटनावरती क्लिक करा. फायनल सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या विद्यार्थ्याचा ॲप्लिकेशन नंबर मिळेल. त्या अर्जाची प्रिंटआउट काढा. तो अर्ज कागदपत्रे, आता एन एम एससाठी जर अर्ज केला असेल तर इन्कम सर्टिफिकेट तहसीलदारांच्या सहीचं, ज्या प्रवर्गातून निवड झालेली आहे त्या प्रवर्गाचा दाखला लागेल, गेल्या वर्षीचं मार्कशीट लागेल, शाळेचे बोनाफाईड सर्टिफिकेट लागेल. ही सर्व कागदपत्रे विद्यार्थ्यांनी शाळेजवळ किंवा शाळेने अर्ज भरला असेल तर ही सर्व कागदपत्रे शाळेने त्यांच्या रेकॉर्डला योजना निहाय, वर्षनिहाय किमान पाच वर्ष जतन करून ठेवायची आहेत.
आणि वरिष्ठांनी मागितल्यानंतर ते तुम्हाला त्यावेळी तुम्हाला सादर करावे लागतील. आता हे अर्ज कोणी भरायचे आहेत किंवा कोणत्या शाळेमधून भरायचं आहे? विद्यार्थी ज्या शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत त्या शाळेमधूनच विद्यार्थ्याचा अर्ज भरण्यात यावा. शाळाशी जे आपले निकष आहेत शिष्यवृत्तीचे एन एम एम एससाठी जे निकष आहेत ते निकष पात्र असलेले विद्यार्थ्यांनीच अर्ज भरायचा आहे. म्हणजे विद्यार्थी अनुदानित शाळेमध्ये शिक्षण घेत असावा किंवा जिल्हा परिषदेच्या, महानगरपालिकेच्या, नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षण घेत असलेला विद्यार्थी यासाठी पात्र आहे. अंशतः अनुदानितमध्ये जरी शिक्षण घेत असला तरी तो विद्यार्थी ह्या शिष्यवृत्तीस पात्र आहे. जर विद्यार्थी नवोदय विद्यालयामध्ये, सैनिक शाळामध्ये किंवा वसतिगृहाचा लाभ घेतलेला असल्या शाळांमध्ये, स्वयं अर्थशाहित शाळामध्ये, विना अनुदानित शाळामध्ये जर शिक्षण घेत असेल तो तो यासाठी अपात्र ठरेल. शिवाय विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दीड लाखपेक्षा सॉरी वार्षिक उत्पन्न हे साडेतीन लाखपेक्षा जास्त नसावे. विद्यार्थ्यांनी ज्या प्रवर्गातून शिष्यवृत्तीची निवड झालेली आहे त्या प्रवर्गाचा दाखला विद्यार्थ्याजवळ असणं बंधनकारक आहे. गेल्या वर्षीचे मार्कशीट लागेल, त्या मार्कशीटमध्ये जेवढे मार्क आहेत ते मार्कानुसार भरावं लागेल. रिन्युअल विद्यार्थ्यांचे अर्ज भरत असताना विद्यार्थी जर आता अकरावीमध्ये शिक्षण घेत असेल तर दहावीमध्ये एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना पंचावन्न किमान पंचावन्न टक्के गुण मिळालेले आवश्यक आहे दहावीमध्ये, आणि एस सी एस टी वगळून म्हणजे ओ बी सी असतील, जनरल विद्यार्थी असतील, हे सर्व विद्यार्थ्यांना किमान साठ टक्के गुण असणं आवश्यक आहे. हे अर्जाची पडताळणी करत असताना त्या निकषानुसार सर्व वाचण्यात यावे आणि त्या निकषानुसारच अर्जाची पडताळणी आपल्याला करायची आहे. तर सर्वांनी लवकरात लवकर एन एस पी पोर्टलवर नवीन विद्यार्थ्यांचे अर्ज भरण्यात यावेत. नूतनीकरण विद्यार्थ्यांचा अर्ज कसे भरायचा याबाबत आपल्याला लवकरच सविस्तर व्हिडिओद्वारे कळवण्यात येईल. सर्वांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा जेणेकरून यावरील आपल्याला अद्ययावत माहिती त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.